तर सर्व यूट्यूब फॅमिली सर्वांना हाय नमस्कार. तर आज बघा अजून एकदा फुलावर आलतो. तर पाणी पंढरपूरमध्ये किती वाढले आणि किती कमी झाले हे व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर बघा पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. तर बघा मित्रांनो, या साईडला आपण काल पण दाखवलेलं होतं. पाणी काल जेवढं होतं तेवढंच पाणी, काय सुद्धा कमी झालं नाही आणि काय सुद्धा वाढलेलं नाही. म्हणजे जेवढी पाणी पातळी काल होती तशी हाय अशीच राहिलेली स्थिर. म्हणजे पाणी तर यायचं चालूच आहे. बघा या साईडला तुम्हाला झूम करून हवं तर दाखवतो किती स्पीडनं पाणी यायला लागलं बघा. बघा पाण्याची गती वाढलेलीच आहे, पण पुढं पण जाण्याची पण गती तेवढीच असल्यामुळं बघा या साईडला पण दाखवतो आहे का, येण्याची जाण्याची गती तेवढीच असल्यामुळं काय सुद्धा म्हणजे पाण्याच्या पातळीमध्ये बदल झालेला नाही, जेवढं आहे तेवढंच पाणी आहे बघा. बघा या साईडला पण बघा किती स्पीडनं पाणी चाललंय बघा. बघा दसरा असल्यामुळं लोक बघा इथं कपडे वगैरे नदीच्या कडेला धुवायला लागलेत बघा. या साईडला पण दाखवतो मला पुंडलिक मंदिरा साईडला. तर बघा मित्रांनो, ह्या साईडला काल एकादशी झाल्यामुळं गर्दी बघा किती. तिकडे कपडे वगैरे धुवायला लोक आलेले होते. आणि या साईडला गर्दी भरपूर अशी गर्दी झालेली. पाण्याची गती बघा कसली. इस्कॉन मंदिर पण बघा बघा इस्कॉन मंदिरापाशी पण बघा किती पाणी. मंदिर तर ते फोडलं तर पाण्यातच आहे. या साईडला लोक काय काय जण मासे वगैरे पकडते ते, काय जण कपडे धुते ते. ते बघायला सुंदर आणि मस्त नजारा वाटतंय. पाणी येतंय जातंय, पाणी येतंय जातंय.
तर बघा किती स्पीडनं पाणी आहे मित्रांनो. अजून जरा जरी वाढलं तरी फुलच बंद होत आहे बघा. गाड्या बिड्या सगळ्या बाजूला काढायला लागतो ते आणि येणं जाणं सर्वांचंच बंद होतं बघा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. अजून वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि असा सपोर्ट करत राहा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओ बरोबर. एक छोटासा ब्रेक. Bye bye.